क्षुल्लक कारणावरून तरुणाचा तिघांवर हल्ला पाहायला मिळालाय. एकाच कुटुंबातील तिघांवर कैचीनं वार करण्यात आलेत. हल्ल्यात एकाचा मृत्यू झालेला आहे तर मुलगा हा गंभीर जखमी झालाय. Kalyan च्या एपीएमसी मार्केटमधील ही घटना समोर आलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती घेणार आमचे प्रतिनिधी आतिश भोईर भोईर आपल्यासोबत आहेत. आतिश, क्षुल्लक कारणावरून या तरुणानं तिघांवर हल्ला केलेला होता, नेमकं काय घडलं होतं?
घटना आहे एपीएमसी मार्केटमध्ये जो चिराग सोनी आहे आणि जे चिराग सोनी आहे त्यांनी तो वीस वर्षाचा मुलगा आहे, त्याचप्रमाणे चमनलाल आणि त्याची जी पत्नी ह्या तिघांवरती जी धारदार चाकू होता आणि ते दुसरा हत्यार होतं त्यांनी त्याच्यावरती हल्ला केलेला आहे. क्षुल्लक कारण म्हणजे हे दोघं जण केळ्याची जी पानं आहेत ती विक्रीची कामं करताना आजूबाजूला बसतात आणि ते पानं जी होती ती एक दुसऱ्याकडे गेल्यानंतर त्या दोघांमध्ये वाद झाला आणि वाद झाल्यानंतर जे चिमनलाल जो आहे त्यांनी या तिघांवरती वार केले. त्याच्यामध्ये जो चमन तो त्याचा एकाचा मृत्यू झालेला आहे, तर त्याचा मुलगा जो आहे गंभीर जखमी झालेला आहे, तर जी पत्नी आहे ती सोडवायला गेलेली ती तिच्यावरती देखील हल्ला करण्यात आलेला आहे, मात्र ती किरकोळ जखमी आहे. त्यामुळे जवळ असलेलं जे एक खाजगी हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये तिघांवरती उपचार सुरू आहे आणि या प्रकरणी जे जो चिमनलाल जो आहे त्याच्या पोलीस शोध घेत आहेत.
नक्कीच आतिश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.